Good morning guys, welcome to another vlog. Guys, मी पडलो होतो. Good morning guys, welcome to another vlog. So guys, मी आता ऑफिसला जात आहे आणि विचार करत होतो की काय काय स्वयंपाक करू म्हणून. असं काय कळतच नव्हतं की काय स्वयंपाक करू म्हणून, पण मी स्वयंपाक नाही बनवत आहे आज, मला बाहेरच खावं लागेल. सो आता मी निघतो ऑफिससाठी. चांगली झोप झाली गाईस, मस्त झोप झाली आहे गाईस. फ्रेश वगैरे झालो. सकाळी सकाळी उठलो ना, मस्त आंघोळ वगैरे केली आणि छान वाटते गाईस. सकाळी स्कूटी काढतो मी आणि ऑफिसला निघतो. गाईज, ऑफिसकडे आलो आहे मी, माझी स्कूटी लावली आहे. मी सचिनचा वेट करत आहे. सचिन आला इथंच टाटा गार्डनपाशी, तो रोड क्रॉस करून येत आहे गाईस. आणि मला खूप भूक लागली आहे गाईस. मी आता चिवडा वगैरे घेऊन आलो आहे, फ्लोअरवर जाणार आणि खाणार मी. अं, तेच आता रोज रोजचं वडापाव खाणार तर तेलकट चांगलं नाही ना, तर तेच मग चिवडा घेऊन आलो. घरीच एकतर खायचं आहे एवढं, तर मग त्याचाच नाश्ता करतो म्हटलं. आणि आज एवढा विचार करत लय विचार केला की काय बनवू काय बनवू, कळतच नव्हतं काय बनायचं. आजच्या दिवस मी बाहेर खाऊन घेतो, उद्या मी बनवणार घरी. तेच रोज रोजचं बाहेर खाल्लं की मग खर्च लय वाढणार ना, तो तेच म्हणून आज खाऊन घेतो मी बाहेर आणि उद्या बन बनवणार मी. आज सचिनचा वेट करताय, सचिन काही दिसत नाही, बोलला की इथंच आहे म्हणून. आम्ही दोघे जण एकतर लेट जातो आहे. इथली पार्किंग छान आहे गाईस. इकडून आला का? चला गाईस, जातो आम्ही फ्लोअरवर. तुम्हाला आता लंच ब्रेकला भेटतो. ए नाही शूज, कुठला शूज आहे? अमेरिकाहून आणलाय का? चला जातो गाईस आम्ही.
तू गेलास का?
गाईज, लंच ब्रेक झाला आहे, आम्ही जेवायला चाललो आहे आणि सचिन फोनमध्ये ध्यान आहे त्याचा. सो जातो आम्ही जेवायला. गाईज, मी जेवणामध्ये वरण भात घेतला आहे. सो मी आता जेवण करतो, खूप भूक लागली आहे. गाईज, जेवण झालं आहे, सचिनचं पण झालं आहे, माझं पण जेवण झालं आहे. सो मी आता अंदर जातो आणि हे काका बघा कसे बघत आहे. सो जातो आता अंदर, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. गाईज, चांगलाच पाऊस झाला आहे. गाईज, चांगलाच पाऊस चालू आहे. आता कडा ना कसं जाऊ आता घरी. सो आता मी रेनकोट वगैरे घालतो गाईज, मी जातो, काहीतरी ॲडजस्ट करूनच जावं लागेल. हा पाण्याचा वेट करता येतो गाईज मी की आता थांबणार आता थांबणार म्हणून याला वेळ लागणार. सो मी जातो आता.
गाईस घरी आलो आहे आणि चांगलाच पाऊस चालू आहे गाईस बाहेर. एखादी मी पाऊस हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये पाऊस येत आहे, काही कळा ना. आता गाईस मी मस्त भात बनवतो आणि अंडा भुर्जी बनवतो गाईस. खूप भूक लागली आहे गाईस. बापरे, डोळ्यातून पूर्ण पाणीच येते कांदा कापून. बापरे बाप. कांदे टमाटर गाईस, कांदे टमाटर कट केले आहे. तेल पण टाकलं आहे. तेल गरम झालं तर मी टाकतो आता. सो चालू करतो मी स्वयंपाक. गाईस गरमागरम अंडा भुर्जी आणि भात तयार केला आहे गाईस मी. सो आता जेवण करतो आणि बघतो कशी झाली अंडा भुर्जी. खूप दिवसानंतर एकतर बनवली आहे मी. हा, भूक लागली गाईस, जेवतो. हम्म, जमले गाईस, एक नंबर झाले. खूप दिवसानंतर बनवली अंडा भुर्जी, बट जमले. गाईस माझं जेवण झालं आहे, पोट भरून जेवण केलं. त्यानंतर मी भांडे वगैरे आवरून ठेवले आहे गाईस. गॅस पण थोडीशी पुसली आहे, पद्धतशीरपणे पुसली आणि भांडे वगैरे पण धुवून ठेवले आहे गाईस. आणि पाऊस पण चालू आहे गाईस बाहेर. सो तेच गाईस. हो, अरे इथं ट्रायपॉड ठेवून आहे, शूटसाठी होता ना, याच्या जागा इथं असते. हम्म. हा. मस्त काही जेवण झालं आहे. आत्ताच मग पप्पांचा फोन आला, त्यांना सांगितलं जेवण झालं म्हणून. अंडा भुर्जी केली होती. खूप दिवसानंतर स्वयंपाक केला तर काहीच बरोबर जमतच नाही. ते तर आता कोणाला पण विचारा तुम्ही, खूप दिव आपण दिवसानंतर स्वयंपाक बनवला ना तर जमतच नाही. मला पण ते स्टार्टिंगला मी डाळ बनवली होती, जमली होती, पण जे जशी पाहिजे तशी नाही जमली. आता अंडा भुर्जी केली ती जमली. सो अंडा भुर्जी मस्त खाल्ली. तर तेच कंटिन्यू राहिलं ना बरोबर काही स्वयंपाक करत. जसं रोहिणी आता पंधरा दिवस एक बार गेली होती वर्धाला, तिची तब्येत बरोबर नव्हती त्या दिवशी. मला हार्डली फक्त तीन चार दिवस चांगला म्हणजे स्वयंपाक बनवताच नाही येत होता बरोबर. मग त्यानंतर म्हणजे चार पाच दिवस एक हप्ता झाला, त्यानंतर मग परफेक्टली मीठ किती टाकायची आहे, हळद किती टाकायची आहे, सगळं बरोबर रेसिपी न पाहता रेसिपी सगळं माहिती होतं ना. सो तसंच होतं गाईस. हां, मी कधी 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 ते व्हिडिओज बघतो ना काहीच मला विश्वास नाही होते की मी पंधरा दिवस स्वयंपाक केला. तेच कसं असते गाईस, आपण बाहेर खाऊ शकतो आपण, म्हणजे एखादा बार ठीक आहे. जसं की आज मी आज मी विचार करत होतो की भाजी काय बनवू म्हणून, मग मी स्वतः मग विचार केला की राहू दे आज बाहेरच खाणार म्हणून. एखादा बार ठीक आहे, एक दोन वेळा ठीक आहे, रोज रोज असं बाहेर खाणं चांगलं नाही ना.
तेच आहे आपल्याकडं पदार्थ आहे सगळं आहे गाईस, की भाजीपाला आहे सगळं आहे आपल्या घरी. सो बनवायला काय आहे. आणि एकतर मला आवड आहे काही स्वयंपाक करायची. सो तेच. सो मित्रांनो, आणि एक ब्लॉग मी अपलोड केला आहे भाऊबीजचा गाईस. आमची रीना मॅडम आहे, रीना मॅडमनं आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं, आमचे ग्रुपमध्ये जेवढे जण, आमच्या टीममध्ये जेवढे मुलं आहेत तेवढे. सो भाऊबीजचा असाच टिक्का वगैरे लावला, काय म्हणते आपला ताट ओ ताट ओवाळला, टिक्का वगैरे लावला आणि लाडू वगैरे दिला. सो तो स्पेशल वेगळा मी ब्लॉग बनवला आहे दोन मिनटाचा. सो ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल तो बघा तुम्ही. मी याचाच ॲड करतो तो, पण नाही म्हटलं थोडंसं आपण वेगळं बनवू म्हटलं. सो वेगळा बनवला तो ब्लॉग. सो मित्रांनो, आजचा असा रुटीन होता माझा ऑफिसचा. फोन अलाउड नाही सध्या मला, फोन अलाउड सध्या म्हणजे जोपर्यंत सिम नाही येणार माझ्याविषयी दुसरं, तोपर्यंत मला अलाउड नाही करणार. सो तेच मित्रांनो. आणि मी फ्लोअरवर पण गेलो ना काही जास्त मी काम करतो, फोन जास्तीत जास्त यूज नाही करतो. जेव्हा जेव्हा मी स्टार्टिंगला होतो ना गाईस, जॉईनिंग जॉईनिंग केली होती तेव्हा मी ठेवून द्यायचो फक्त असं नॉर्मली फक्त की मी काम करते म्हणून. त्यानंतर मी कामच करायचो गाईस, ऑफ केला कॅमेरा मग कामच चालू राहायचं. सो मित्रांनो, असं होतं आजचा दिवस. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करू. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि ते तुमचं प्रेम तसंच राहू द्या मित्रांनो. Good night and bye. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.